डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम. अतिक्रमण हटाव, अतिक्रमण हटाव, दीक्षाभूमी बचाव, दीक्षाभूमी बचाव.
नागपुरातील दीक्षाभूमी या ठिकाणी आपण आहो. दीक्षाभूमी या परिसरामध्ये विकास कार्य चालू आहे. त्याच्यामध्येच एक दीक्षाभूमी परिसरामध्ये पार्किंग करण्यात येत आहे. त्याच पार्किंगला जे आहे तो विरोध जो आहे तो मोठ्या प्रमाणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे बौद्ध अनुयायी आहे ते आपल्याला करताना दिसतं. आपल्यासोबत काही लोक आहे, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. ताई, काय सांगाल तुम्ही, इथे आंदोलन करताय तुम्ही आज, काय तुमच्या मुख्य मागण्या आहेत?
सर्वांना सर्वप्रथम जय भीम. आम्हा सर्व बौद्ध अनुयायाची आणि बाबासाहेबांना स्मरण करणाऱ्या आणि बाबासाहेबची अस्मिता जपणाऱ्या सर्व अनुयायांची एकच मागणी आहे की बाबासाहेबनी जे स्थापन केले 1956ला जी दीक्षा दिली होती ती दीक्षाभूमी, जी पावन दीक्षाभूमी, आमची अस्मिता दीक्षाभूमी ते कायम अबाधित राहो. तिथे कुठलेही आणि अतिक्रमण होऊ नये, कुठलीही अंडरग्राऊंड पार्किंग होऊ नये आणि ती बाबासाहेबांची अस्मिता चिरतरून राहावे. कितीही काल लोटला तरी ती अस्मिता तशाच तशी राहिली पाहिजे. आमची एकच मागणी आहे की ही अंडरग्राऊंड पार्किंग बंद करावी. इथे जे विना परवानगी चाललेली क्रिकेट अकॅडमी आहे ती बंद झालेली पाहिजे आणि हे सर्व आम्हाला समितीतर्फे लेखी स्वरूपात पाहिजे, तरच हे आंदोलन बंद होणार, अन्यथा हे आंदोलन बंद होणार नाही.
आपण बघितलं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन होत आहे, बौद्ध अनुयायी विविध ठिकाणून आले आहे, काय सांगाल तुम्ही?
दीक्षाभूमी परिसरामध्ये दीक्षाभूमी हे खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी आम्हाला या ठिकाणी जे दीक्षा दिली, खऱ्या अर्थाने हे आमचं बौद्ध अनुयायांचं प्रेरणास्थान आहे. आमच्या प्रेरणास्थानाला जर कोणी डिवचण्याचा प्रयत्न करत असेल तर ते आम्ही कदापि मान्य करणार नाही.
ठीक आहे, आपण बघितलं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे आंदोलन आहे ते या ठिकाणी नागपुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दीक्षाभूमी या ठिकाणी करण्यात येत आहे. सगळ्या अनुयायांचं हेच म्हणणं आहे की जे पार्किंग करण्यात येत आहे त्या ठिकाणी, त्या पार्किंगला यांचा कडाडून जो आहे तो मोठ्या प्रमाणात विरोध आहे. योगेश पांडे, नागपूर, Mumbai Tak.
मुळामध्ये दीक्षाभूमीच्या विकासाचा एक आराखडा हा त्या ठिकाणी तयार करण्यात आला.
जवळजवळ 200 कोटी रुपये या आराखड्याकरता राज्य सरकारने दिलेले आहेत. दीक्षाभूमी स्मारक समितीने हा संपूर्ण आराखडा त्या ठिकाणी फायनल केला आहे, त्यांनी मान्य केलेला आहे. त्यानुसार त्या ठिकाणचं बांधकाम चाललेलं आहे. मात्र आज त्या ठिकाणी एक आंदोलन होत आहे की ज्या आंदोलनामध्ये या ठिकाणी दीक्षाभूमीला जे काही अंडरग्राऊंड पार्किंग आहे ते पार्किंग करण्यात येऊ नये, याचा कुठेतरी स्ट्रक्चरला धोका होईल, अशा प्रकारचं आंदोलन चाललेलं आहे. खरं म्हणजे हा संपूर्ण आराखडा स्मारक समितीने अप्रूव्ह केलेला आराखडा आहे, त्यांनी सुचवल्याप्रमाणेच तो आराखडा तयार करण्यात आलेला आहे आणि त्या आराखड्याला केवळ राज्य सरकारने निधी दिलेला आहे. तथापि जी काही त्या ठिकाणची लोकभावना आहे ती पाहता अध्यक्ष महोदय या कामाला स्थगिती देण्यात येते आणि सगळे जे काही लोक आहेत, आंदोलक असतील किंवा इतर जे सगळे स्टेक होल्डर्स असतील, यांची दीक्षाभूमीच्या स्मारक समितीच्या समवेत बैठक घेऊन आणि त्यानुसार या आराखड्यामध्ये काय बदल करायचे असतील ते बदल सगळ्यांनी मिळून सुचवावे. त्या बदलानुसार किंवा जो काही निर्णय त्या बैठकीत होईल त्यानुसारच पुढचं काम केलं जाईल. कारण पवित्र दीक्षाभूमी हे जरी त्याचं संचलन स्मारक समिती करत असली तरी देखील संपूर्ण भारताचं एक मॉन्युमेंट म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो आणि म्हणून अशा प्रकारच्या विकासामध्ये कोणतेही वेगवेगळे मतं असणं हे योग्य नाहीये आणि वेगळी मतं असतील तर ती सगळी एकत्रित करून योग्य प्रकारे त्याचा निर्णय झाला पाहिजे असं सरकारचंही मत आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो की आराखडा सरकारने जी स्मारक समिती आहे त्या स्मारक समितीने सांगितल्याप्रमाणे तयार केला, त्यानुसार पैसे त्याला दिलेले आहेत आणि आता त्याला स्थगिती देण्यात येते आहे आणि पुन्हा एकदा स्मारक समिती आणि सर्वांची बैठक घेऊन त्या संदर्भातला अंतिम निर्णय घेतल्यानंतरच पुढचं काम त्याचं करण्यात येईल.